पैठण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रकाश दिलवाले यांना क्षणाक्षणाला मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असून निवडणूक मैदानातील अन्य उमेदवारांना अक्षरशः घाम फुटला. राष्ट्रीय समाज पक्षाची उमेदवारी घेऊन मैदानात उतरलेले प्रकाश दिलवाले यांच्या माध्यमातून तालुक्यातील ओबीसी समाज एकवटला असून आता ओबीसी समाज दिलवाले यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिल्याचे चित्र पैठण तालुक्यात निर्माण झाले आहे. सामान्य कुटुंबातील प्रकाश दिलवाले गेल्या अनेक वर्षापासून ओबीसी आरक्षणासाठी प्रयत्नशील असून दलित, वंचित आणि ओबीसी तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते झटत आहेत. पैठण विधानसभा निवडणुकीत दिग्गज पक्षांचे उमेदवार निवडणूक लढत असताना लोकांच्या आग्रहास्तव ज्येष्ठ नेते महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाची उमेदवारी घेऊन प्रकाश दिलवाले पैठण विधानसभा निवडणूक मैदानात उतरले. प्रकाश दिलवाले यांना इतर उमेदवारांनी सुरुवातीला अत्यंत हलक्यात घेतले, मात्र प्रकाश दिलवाले यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याने इतर उमेदवारांचे धाबे पूर्णपणे दणाणून गेले. प्रकाश दिलवाले यांनी काही दिवसातच पैठण तालुका पिंजून काढला. तालुक्यातील त्यांच्या प्रचार दौऱ्याला मतदारांचा आणि ओबीसी समाजाचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याने इतर दिग्गज उमेदवारांना अक्षरशः घाम फुटला. यामुळे उमेदवार प्रकाश दिलवाले यांचे तालुक्यातील ठिकठिकाणचे प्रचाराचे बॅनर फाडण्याचे कुटील कारस्थान रचण्यात आले. मात्र हे कारस्थान झाल्यानंतर प्रकाश दिलवाले यांनी प्रचार कार्यात मोठी आघाडी घेत जोमाने प्रचार कार्य सुरू केल्याने तालुक्यातील वंचित, मागासवर्गीय, सामान्य मतदार, दलित आणि ओबीसी समाज एकवटून दिलवाले यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला असल्याचे चित्र तालुक्यात निर्माण झाले आहे. प्रकाश दिलवाले यांनी पैठण तालुका विधानसभा निवडणुकीत लढत दुरंगी नसून तिरंगी असल्याचे सिद्ध करून दाखवले. प्रकाश दिलवाले यांचा प्रचाराचा झंझावात पैठण तालुक्यातील प्रत्येक सर्कल, गाव, तांडे, वाड्यात सुरू असून या निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित असल्याचे राजकीय जाणकार म्हणून बोलले जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.